काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. जवळजवळ मला वाटतं 15 वेळा निवडणुका झाल्या विधानसभेच्या, त्यात 11 आमदार आपले काँग्रेस पक्षाचे आले आणि मला वाटतं एकदा जनता पार्टीचा आणि 2-3 वेळा भाजपचा आमदार आला. आता कल्याण शेट्टी 2 वेळा आमदार. आणि आता देखील या विधानसभेत म्हेत्रे साहेबांना जवळजवळ म्हणजे काँग्रेस पक्षाला 98 ते 99 हजार मतं पडली. मग विचार असा आला की हे तिकडे गेले तर मग त्यात काही जण त्यांचे समर्थक असतील, परंतु आमचे जे काँग्रेसचे मतदार आहेत तर त्यांचं काय होईल, त्याच्यासाठीच मी इथं आलेली आहे. मला ताईंना विचारायचं आहे, प्रणिती ताईंना विचारायचं आहे की या मतदारांचं आता कसं एक केवळ निष्ठा म्हणून त्याच्यावर मतदार म्हणजे मतदान केलेलं असेल, प्रेमी म्हणून मतदान केलेलं असेल आणि काही एक विश्वास ठेवून मतदान करतात, तर की बाबा आपल्या काही अडचणी दूर होतील का? आपण जेव्हा संकटात असतो आपल्याला ऑफिशियल लेवलला, मग ते पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, पोलीस स्टेशन असेल, तर इथं काही आपल्याला मदत होईल का आपण जेव्हा अडचणीत असतो, त्या आशेनं आपण त्या पक्षाला आणि त्या पक्षाच्या नेत्याला निवडून आणत असतो. तर आता मला वाटतं की इतर लोकांनी काय करावं, ही जागा जी आता रिकामी झाली, पोकळी निर्माण झाली, तर ह्याच्यातून काय मार्ग काढायचा? तर यासाठी खरं तर माझी अपेक्षा होती की तुमच्यापैकी कोणीतरी काही बोलेल, तुमच्या भावना व्यक्त करेल की बाबा तुम्हाला काय वाटतं अशा परिस्थितीत काय केलं पाहिजे. आता मी देखील तुमच्यासारखी मी कार्यकर्तीच आहे, सध्या नेते वगैरे काही नाही आहे, पण माजी नगराध्यक्ष होते. माझं कुटुंब म्हणजे मलगोंडाचं कुटुंब सतत काँग्रेसची निष्ठा बाळगलेली आहे, आजपर्यंत काँग्रेसची निष्ठाच आहे आणि यापुढे देखील राहील. आणि मी तर काँग्रेस पक्षाला माझी आई समजते, कारण माझ्या कुटुंबाला त्या पक्षाने नेतृत्व आणि मातृत्व दोन्ही दिलं. तर माझी आई एक शिक्षिका होती, तर शिक्षिकेची शिक्षण मंत्री केवळ पक्षाच्या कृपेमुळे झाली, तर त्या पक्षाला मी अजिबात विसरणार नाही. आणि जेव्हा मी नगराध्यक्ष झाले तेव्हा तर मी तुम्हाला सांगायचं क्रियाशील सभासद पण नव्हते, पण अचानक मी प्रॅक्टिस माझी चालू होती, तर म्हेत्रे साहेब म्हणले तुम्हाला यावेळी उभं राहावं लागेल नगराध्यक्ष पदासाठी. तर मग नगराध्यक्षाला उभारल्या आणि तिथल्या जनतेने, शहरातल्या लोकांनी मला निवडून पण दिलं, परंतु हे केवळ पक्षाच्या प्रभावामुळे आणि त्या पक्षामुळं माझा मान सन्मान पण वाढला. पूर्वी तर होताच, पण त्याच्यात वाढ झाली. तर याच्यासाठी तर आपण काहीतरी आता कुठेतरी ठरवलं पाहिजे. असं आहे, व्यक्ती गेला तर पक्ष संपत नाही, पक्ष तर तिथेच राहणार आहे. तर त्या पक्षाला उभारी कशी द्यायची, त्या पक्षाला वाढवायचं कसं, त्या पक्षाचं अस्तित्व कसं टिकवायचं, तर हे तुम्हा आमच्या हातात आहे. तर यासाठी तर यासाठी आता मी तर अक्कलकोट रहिवासीच आहे. माझा हॉस्पिटल अक्कलकोटमध्ये येवल चौकात आहे. मी तिथं कधीही तुम्हाला भेटेल. तुम्हाला.